Welcome back. Good morning.
Welcome back, good morning, happy Diwali.
Happy Diwali.
चला, झालोय आता रेडी. आता ओवाळणी वगैरे करून घ्यायची, मग फटाके उडूयात. स्टे ट्यून.
आवाज कमी आहे पण याचा.
हा.
आवाज कमी आहे.
नाही, चल, एवढा मोठा आवाज आहे, अजून कमी आहे म्हण.
ये रे टुटू.
बघ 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 चणे.
फक्त उलट घुमू नको हा.
आता हे कसं वर करू मी? पूजा चालू आहे. इथे सोहळ्यात चालू आहे पूजा आणि इथे मम्मीचं सोहळा स्वयंपाक चालू आहे. चला, आता आम्ही निघालो शॉपिंगला. अजून काय, आमची अजून शॉपिंग होत नाही, दिवाळी संपतीये. आता ह्यांना आवडतंय की नाही बघूयात. चला, इथं तर फायनल करा, बस झालं, दिवाळी संपत आली. थोडा हाईट आहे तुला, मला असं घ्यावं लागतंय बघ. आम्ही आलोय शॉपिंग करून आणि लक्ष्मीची पूजा सुरुवात केली आहे.
तेषां जयतेषां कदतेषां पराजया तेषां इंद्रवरस्य पद्मप्रे पद्मने पद्महस्ते पद्मानने पद्मदलाये विश्वप्रे विश्वमननुकूले तत्पादपद्मं मयि तन्यनत्तां यातां पद्मासनतां पद्मदत्तायि.
आत्ता झाली पूजा सगळी, आता फटाके उडवतोय. चला चला, फटाके उडवूयात. हजारची माळ लावताय.
छान.